नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शनिवार बाजार शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आठवड्यातून एकदा हा बाजार भरतो. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा बाजार चालतो मित्रांनो. तर या बाजारामध्ये खूप लाखो रुपयांची उलाढाल होत असते. शेळ्या, मेंढ्या, पिल्ले, बोकड विक्रीसाठी या बाजारमध्ये येतात. तर त्यांच्या आपण मित्रांनो आता व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांच्या किमती जाणून घेणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अहो काय घेतली?
काय कळलं आणले काय घेतो?
आणले काय? का बरं? हा
जोडीदारच येत म्हणजे बापा.
कसे मागितले?
ते दिले 6.25 7,000 दिले, 7,100.
7,000 दिले काय? बरं झालं. काय सांगितलं शेळीचं?
शेळीचं सांगाय 15,000.
सांगायला 15,000. गाभण आहे काय? किती दिवसाची गाभण आहे?
2-2.5 महिन्याचे आहे.
गाव कोणतं तुमचं?
बोकडीच.
कोकडी. मामा नमस्कार. काय सांगितलं शेळीचं? शेळीचं काय सांगितलं?
शेळीचे 25 सांगितले.
गाभण आहे?
नाही नाही, कड
कड ऐकले काय?
द्या घ्या सांग, आम्हाला पाळा नाही. 4 लाख 4.5 मग.
काय किंमत सांगितली कार्डांची?
करडा सांगितली 20,000.
20,000. बोकड आहे का दोन्ही पण?
हा, दोन्ही बोकडे.
गाव कोणतं तुमचं?
हिंगणी.
हिंगणी. मागितले काय? कितीपर्यंत मागायचे?
18ला मागा.
होय, चांगले आहेत बोकड. आपले घरचेच आहे ना?
घरचे.
किती शेळ्या आहेत?
शेळ्या आहेत, 20 शेळ्या आहेत.
कोणते आपल्या गावरान आहे का?
गावरान गावरान.
गावरान.
काय किंमत सांगितली सगळ्यांची?
बोला काय.
कोणतं गाव तुमचं? गाव कोणतं तुमचं? बोले का आपले घरचे? काय किंमत सांगितली?
25,000ला 3.
25,000ला 3. सगळे पाठी आहेत का बोकड आहे?
एक बोकाडे दोन पाटी.
ही पाठ आहे काय? बोकडे आहे का? चांगले आहे मग.
एक बोकडे दोन पाटे.
काय किंमत सांगितली याची? नमस्कार. काय किंमत सांगितली यांची? 4.5. नमस्कार. काय किंमत सांगितली यांची?
चार.
हा हा
चार 10.5.
10.5. बोकड आहे का पाठी?
दोन पाठी दोन बोकडे.
गाव कोणतं तुमचं? राम राम. ओ ओ राम राम. घेता काय
राम राम कैलास शेठ.
शेळ्या घेता काय म्हणले?
शेळ्या घ्यायच्या ना.
काय किंमत सांगितली पाहुणे? हा 20-20 हजार. किती दिवसाचे गाभण आहेत? 3-3 महिन्याचे.
3-3 महिन्याच्या म्हणतोय.
कोणती जाती? काठेवाडी का? काठेवाडी.
किती शेळ्या आहेत आपल्याकडे घरी? तिशी काय? काय नंबर बिंबर सांगता की तुमचा?
नंबरवाला आहे ना, सांग रे.
70 66 35 60 52.
गाव?
शिंदेवाडी मलठण.
शिंदेवाडी मलठण.
पहा, चांगल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी यांच्याकडं घरी पण आहेत आणि बाजारात पण आणल्यात त्यांनी. जर तू कोणाला पाहिजे असेल तर ह्या नंबरवर घरी मिळतील. पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत घरगुती पाळायसाठी. काठेवाडी शेळ्या आहेत, 3-3 महिन्याच्या गाभण आहेत आणि आपल्या शेतकऱ्याच्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच दादाने नंबर दिला, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बाजार चांगला झाला आज.
नमस्कार, काय किंमत सांगत आहे?
हॅलो, हा
उस्मानाबादी पाटींची किंमत काय सांगताय?
कोण आहे? हा सांगितले 10,000 मामा सर सगळं.
सरसकट 10,000.
हो,
सगळ्या पाहिल्यावर पाटी.
150 बकरे आणले होते, आता एवढे 10 बकरे राहिले.
होय,
30 मुळे बाजार चांगला झाला जोरदार. सर सगळं धाने सांगतोय.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हा जरा गारटा कमी झाला आता, जरा बाजारात बाबाचा फोटो आला पाहिजे फोनमध्ये.
बाबाचं येईन सगळ्यांचं आहे. बाबा, याची काय किंमत सांगितली? 9,000.
लय डिमांड आहे मग.
आहे ना, आहे ना.
अध्यक्ष महोदय.
नमस्कार हो, काय आणली? शिळी आणली का? का बरं, काय किंमत सांगितली तिची
16,000 सांगायला.
द्यायला?
14,000 आहे. 3 महिन्यात कळलं विकायचं ती.
शेळी मोठी आहे ना चांगली. दाती कशी
चार सगळे दात लावलेली.
लावलेली का?
शेळी खूप मोठी. ते आमचं यांचं घ्या शेतकऱ्यांचं, त्यांनी बोर शेळी घेतली.
घेतली का?
हो, ती 17.5ला घेतली.
केवढ्याला घेतली? 17.5ला घेतली. चांगली आहे. किती महिन्याची गाभण आहे?
2.5 महिन्याची गाभण आहे.
2.5 महिन्याची. तुमचं गाव कोणतं?
देवदैठण.
देवदैठ. चांगली शेळी आहे.
काय किंमत सांगितली शेळ्यांची? 40. 10-10 हजारांनी पहा, 40,000 रुपये किंमत सांगितली शेळ्यांची. काय किंमत सांगितली यांची? 20,000. पाठ बोकड आहे का बोकड आहे? दोन्ही बोकड आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय किंमत सांगितली?
16.
16. काय मागणी झाली? कितीपर्यंत झाली मागणी? 14. कुठलं गाव तुमचं? नाव. ताईची काय किंमत आहे? 13 सांगितलं. गाव? हा, गाव बने. गाव कोणतं तुमचं? शिरापूर. मी टाकळे आजी. टाकळे आजी. नमस्कार हो. काय किंमत सांगत आहे?
35,000.
35,000.
हा.
मग लईच किंमत सांगत आहे. गिऱ्हाईक यायलाच नको जवळ.
नाही, इकत आहे, इकत आहे, इकत आहे, इकत आहे, इकत आहे.
हा
दोन नाथे इकत आहे, दोन नाथे असं आहे.
होय. हा, खाट आहे का दोन्ही पण?
हा, 25ला नाही देत.
होय, चांगले आहेत, चांगल्या शेळ्या आहेत.
25ला देत नाही. हा
25ला मागातल्यात.
हा, 25ला देत नाही.
लागलेल्या आहेत का?
अहो, लय शेळ्या बळ्या
नाही, शेळ्या चांगल्या आहेत दोन्ही पण, नवाट आहेत.
नाही
एक जोडीदार यायचं होतं, त्याला शेळी घ्यायची होती एक, ते आलाच नाही काय नाही.
कसं आता
हा, अशी खाटी घ्यायची होती.
होय.
बाबा काय किंमत सांगितली याची?
हो, काय म्हणता
काय किंमत सांगितली याची बाबा?
बाबा? किंमत काय सांगितली?
काय किंमत आहे याची? 16 आहे काय?
व्हिडिओ काढ रे. कमून व्हिडिओ घेऊन राहिले तुम्ही? काय विषय?
हा
तुम्ही पोलीस स्टेशनचे माणसं आहे.
हा,
आवक आवक जास्त आहे बाबा.
कमी जास्त करायचं का बोला? 11,000 म्हणलो. तुम्ही काय म्हणता? तुम्ही किती म्हणता बोला? हा हा, एकच द्यायचं का 11.5ला? 12 घ्या, चला 12 घ्या, थांबू नका उन्हात.
ऊनच नाही, थंडी वाजत नाही.
मामा नमस्कार, काय सांगितलं जोडीचं?
नमस्कार. 16,000.
16,000. काय मागणी झाली काय?
मागणी झाली.
किती?
14,000.
काय किंमत सांगितली? 17. काय मागणी झाली? कशी झाली मागणी?
14.5, 15.
बोकड आहे दोन्ही पण?
15,000.
10-15 मिनिटं गाडी नाही आली माझी, तू आहे ना उभं राव.
त्याला 15,000.
पहा, 14.5ला मागितले भाऊ, पण 15 म्हणतात भाऊ.
15 जात नाही.
नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय सांगितलं करडांचं?
यांचे 10,000 रुपये.
जोडीचं?
हा, हे 5.
5 10,000. आणि पलीकडची?
7.5.
7.5. शेळीचं काय सांगितले?
शेळीचे 18,000 रुपये.
18,000 रुपये. तुमचं गाव कोणतं?
मोहोळ पिंपरी.
नंबर सांगताय?
9623195329.
आपले घरचेच आहे का व्यापारचे?
घरची.
घरचेच आहेत. पहा, चांगल्या क्वालिटीचे आहेत. किती शेळ्या आहे तुमच्याकडे घरी?
अजून 10 शेळे.
होय,
हा, सगळे मोठे शेळे.
शेळ्या त्यांच्याकडे 10 आहेत, विक्रीसाठी सुद्धा आहेत. तर त्यांनी नंबर सांगितलाय, कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आपण. चांगल्या शेळ्या आहेत त्यांच्याकडे मोठ्याल्या.
त्याला दिले.